येतं का ते लाईक करा ते येतं? कुठं आलंय?
येते ना, अजून कोणच ऑनलाईन नाही आहे.
तुला थांबायचं असतं व्हय?
अश्विनी ताई, अ अश्विनी ताई इकडे या ना. ओ ग अबा सुंडी, ए सुंडी, ए सुंडी, ए सुंडी, ये. पिलूला आमच्या सुंडीना खूप आवडतं, तिच्या माऊनी ठेवले तिला लाडूनी, त्यामुळे आम्ही सुंडी बोलतो पिलूला कधी कधी. हो ना पिलू? तिला इकडे बघा, विठ्ठल विठ्ठल करून दाखवतो ना, विठ्ठल विठ्ठल करून दाखव सगळ्यांना. हम्म विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल करा, करा करा करा, ये करा पिलू विठ्ठल विठ्ठल. हम्म करा ना. आणि <clears throat> मी आपल्या चॅनेलवरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊनच येत असते, तर तुम्ही पाहायला विसरू नका. <clears throat> आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मी दुपारी बारा वाजता व्हिडिओ अपलोड करते. माझा व्हिडिओ अपलोड करण्याचं टायमिंग आहे ते म्हणजे दुपारी बारा वाजताचं, तर तुम्ही सगळे त्यावेळी ऑनलाईन येत जा, जेणेकरून तुम्हाला जे काही माझे नवीन व्हिडिओ असतील ते तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील सगळ्यात आधी. काही दिवसांमध्ये मी प्रेग्नन्सी रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले होते, तर तुम्ही बघितलेच असतील की त्यामध्ये की जी काही माहिती दिली होती ती, आणि माझे प्रेग्नन्सी टिप्स वगैरे मी सगळ्या तुमच्याशी शेअर केल्या होत्या.
ए आंब्या नाशे काय होतंय? वहिनी करा की व्हिडिओ कॉल होता ना,
चालू आहे,
येऊ का मी?
या ना.
आणि काय म्हणू?
काय करायचं, बसा ना खाली. तर या आहेत आमच्या नणंदबाई लहान, ह्या आता आठवीमध्ये आहेत, शिकत आहेत. मला खूप सारा नंदा आहे, त्यामुळे मला काही टेन्शन नाही. आमच्या पिलूला घेतात सगळे, त्यामुळे मला जास्त टेन्शन येत नाही सगळं काम आवरेपर्यंत. ओ ग काय झालं पिलू?
भाऊ
ए ए ए बघ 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 ना पिलू, पिलूला बाहेर न्या.
ते होता व्हिडिओ.
इथे आमचं जेवण सुरू आहे. हां, हे आमचं छोटंसं घर आहे गावाकडचं. आता नवीन आम्ही बांधणार आहोत तो लवकरात लवकर थोड्या दिवसांनी. तर हे आमचं आहे जुनं घर सासरकडचं माझं. आणि बाहेर सगळे बसले आहेत. ही माझी आजी आहे. हे आमचं देवघर आहे. खूप सारं मस्त आहे, मोठं एकदम देवघर. आणि आजी आहे ती कोबी चिरत आहे. इकडे माझ्या नंदा आहेत दोन, अभ्यास करतायत.
ते फुकी काम करून चाललेलं.
आणि हे आमचं बाहेरचं पॅसेज आहे सगळा मोठा गावाकडचा. हे आमचं पिल्लू आहे, बाहेर आले. पिल्लू हाय का? पिल्या त्यांना बोल बोल. या घरात घेऊन या त्याला, घरात आणा.
बोला व्हिडिओ. हे आमचे सासरे मामा आहे.
हम्म.
ए सा- अश्विनी, हा? त्या अक्षताच्या आवाज येतो. काय ग? ती बोलत आहे. आले तर ग. धर हो.
ये पिल्या, काय रे इथे.